यंदा बाजारात काही शेतमालाच्या भावाने शेतकऱ्यांना रडवलं तर काही शेतमालाच्या बाजारभावाने शेतकऱ्यांना तारलं आहे. कांदा, सोयाबीन, कापूस या पिकांचे बाजारभाव पाहिजे तसे मात्र वाढले नाहीत. शेतकऱ्यांच्या या पिकांना अगदी कवडीमोल भाव हा मिळाला आहे. तर दुसरीकडे तूर, हरभरा आणि हळद या पिकांच्या किमतीने मात्र शेतकऱ्यांना आधार दिला आहे. हळदीला तर बाजारात सोन्याचा भाव मिळत आहे, पण हळदीच्या दरात वाढ झाल्याने बियाणाच्या देखील किमती वाढल्या आहेत. नेमकं हळदीला यंदा किती दर मिळत आहे? हळदीचे दर वाढण्याची कारणे काय आहेत? बियाणे दरात किती वाढ झाली आहे आणि बियाणे दरात वाढ झाल्याने हळद लागवड याही वर्षी कमी राहील का? याची संपूर्ण माहिती पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रतीक्षा, Agricola तुमचे मनापासून स्वागत. आम्ही रोज शेत पिकांच्या बाजारभावांचे व्हिडिओ हे तुमच्यासाठी आणत असतो. खात्री आहे की तुम्हाला देखील आमचा हा प्रयत्न नक्कीच आवडत असेल. जर समजा तुमचं चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर आत्ताच करा. सुरुवातीला बाजारात हळदीला काय भाव मिळत आहे ते समजून घेऊया. यंदा हळदीला हंगामाच्या सुरुवातीपासूनच चांगला दर हा बाजारात मिळत होता. सध्या बाजार समितीत हळदीला जवळपास सरासरी दर हा चौदा हजार ते अठरा हजार रुपयांच्या दरम्यान मिळत आहे. यावर्षी राजापुरी हळदीला सर्वाधिक दर हा मिळाला आहे. हलक्या प्रतीच्या हळदीला साडे चौदा हजार रुपये पर्यंतचा दर बाजार समितीमध्ये मिळताना दिसत आहे. यंदा दराचा विक्रम नोंदवत हळदीने एकाहत्तर हजार रुपयांपर्यंत भाव हा हळदीला मिळाला आहे. मार्केट यार्डाच्या इतिहासातील हा सर्वाधिक दर असा आहे. गेल्या वर्षी हळदीला सहा हजार ते आठ हजार रुपये प्रति क्विंटल दर होता. यंदा तोच हळदीचा भाव हा तब्बल वीस हजार रुपयांपर्यंत पोहोचला आहे. एकंदरीत हळद उत्पादक शेतकऱ्यांना मात्र यावर्षी चांगली साथ हळद पिकाने दिलेली आहे. आता प्रश्न असा आहे की हळद दर वाढण्याची नेमकी कारणे काय आहेत? गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये या वर्षी मोठ्या प्रमाणात हळदीला दर मिळण्याचे प्रमुख कारण म्हणजे दोन वर्षांपासून हळदीला व्यवस्थित भाव नसल्यामुळे शेतकऱ्यांनी हळद लावणं बंद केलं होतं आणि त्यामुळे यंदा हळदीचा तुटवडा दिसून आला आणि याच कारणामुळे यंदा हळदीचे भाव वाढले आहेत. शेतकरी पावसाची वाट पाहत होते आणि त्यामुळे यंदा हळद लागवड ही उशिरा झाली आणि कमी पावसामुळे देखील यावेळेस उत्पादनात घट झाली. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाच्या अंदाजानुसार गेल्या वर्षीच्या तुलनेत सुमारे तीस टक्के कमी पीक आल्याचे तज्ज्ञांनी सांगितलंय. मसाला बोर्डाने देखील यंदा हळदीच्या उत्पादनात तीस टक्के उत्पादन घटीचा अंदाज हा व्यक्त केला आहे. उत्पादन घटल्यामुळे दर हे वाढले आहेत. आता हळदीचे दर वाढले म्हटल्यावर स्वाभाविकच आहे की बियाणे पण वाढणार आणि झालेही तसेच. यंदा शेतकऱ्यांचे हळदीचे दर वाढले आहेत. अगदी त्याचप्रमाणे हळदीच्या बियाण्याच्या दरात देखील दुप्पट वाढ झाली. मागील वर्षी राज्यात जसं की महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटक या राज्यात हळदीचे लागवड कमी झाले आणि त्याच कारणाने बियाण्यांचे दर देखील दुप्पट झाले आहेत. हळदीच्या बियाण्यांची एक जात म्हणजे सेलम. सेलम बियाणे हे आंध्र प्रदेशातून विक्रीसाठी येत असतात. या बियाण्यांचे दर यंदा दुप्पट वाढले आहेत. गेल्या वर्षी सेलमला दर हा तीन हजार चारशे रुपये मिळाला होता आणि तो यंदा जवळपास आठ हजार चारशे रुपये क्विंटल पर्यंत पोहोचलाय. म्हणजे जवळपास दुप्पट वाढ ही बियाणे दरात देखील झाली आहे. हळदीला समाधानकारक असा हा दर मिळाल्याने यंदा शेतकऱ्यांनी हळदीचे बियाणे मोडले आहे आणि त्यामुळे यंदा मात्र हळदीचे बियाणे कमी प्रमाणात उपलब्ध असणार आहे. बाजारात अथवा खासगी शेतकऱ्यांकडे देखील हळदीचे बियाणे अल्प प्रमाणात उपलब्ध आहे. यंदा बियाणे अल्प असले म्हणजे लागवडही कमी राहू शकते आणि यंदा बाजारात बियाण्याची देखील कमतरता भासू शकते. त्यात बियाण्यांच्या किमतीत देखील दुप्पट वाढल्या आहेत आणि गेल्या वर्षी हळद बियाण्याच्या तुलनेत यंदाचा दर हा दुप्पट आहे. त्यामुळे लागवड कमी राहण्याची शक्यता असली तरी अजून एक कारण आहे, ते म्हणजे यंदा बियाणे अल्प असले तरी गत वर्षाच्या अल्प पावसामुळे हळद लागवडीचे प्रमाण कमीच राहण्याची शक्यता आहे. हळद लागवड केली तरी हळदीला पाणी देण्यासाठीही पाणी साठा राहिलेला नाहीये आणि त्यामुळे शेतकरी लागवड कमी करू शकतात. तर काही शेतकऱ्यांनी सिंचन प्रकल्पाअंतर्गत असलेल्या क्षेत्रात हळद लागवडीला सुरुवात देखील केली आहे. मात्र बियाणे दर हे खूप वाढले आहेत. जवळपास एका एकराला बारा क्विंटल पर्यंत बियाणे हे लागत असतात. जर बियाणांवरच एक लाख खर्च येत असेल तर यामुळे शेतकरी हळद उत्पादन टाळत आहे. तर काही शेतकरी यंदा हळदीला चांगला भाव मिळाल्याने पुन्हा हळदीला चांगला भाव मिळेल या आशेने बियाणे खरेदी करून लागवड करत आहे. शेतकऱ्यांना एकच प्रश्न आहे की यंदा हळद लागवड कशी राहील? अभ्यासकांनी दिलेल्या माहितीनुसार यावर्षी हळदीला चांगला दर मिळत असल्या कारणाने हळदीची लागवड वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. परंतु बियाणाचा खर्चही शेतकऱ्यांना करावा लागू शकतो. तर काही शेतकऱ्यांनी या वर्षीची हळद अजून नफ्याच्या आशेने साठवून देखील ठेवली. आता त्यांना हा प्रश्न आहे की दर अजून वाढतील का? बाकी लागवड किती होते या अंदाजानुसार देखील दरात काहीसे चढउतार हे येऊ शकतात. सप्टेंबर दरम्यान सणांची मागणी पाहता दरात चांगली वाढ देखील होऊ शकते. आता हा झाला बाजार अभ्यासकांचा अंदाज. बाकी शेतकरी स्थानिक बाजार भावाकडे लक्ष देऊन हळद विक्री करू शकता. तुम्ही हळद उत्पादक शेतकरी आहात का? तुम्ही तुमची हळद विकली आहे का आणि लागवडीसाठी बियाणे खरेदी केली आहे का? हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.